नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल केळीमध्ये दूध घालून ही कुठली रेसिपी, पण आजची जी रेसिपी आहे ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार. अगदी करायला सोपी आहे, घरातल्या सर्व होणाऱ्या साहित्यामध्ये आहे, महागड्या याच्यामध्ये काहीच वापरलेलं नाही आणि झटपट अगदी कोणीही परफेक्ट रेसिपी करू शकेल. चला तर मग वेळ न करता ही नेमकी काय रेसिपी आहे ते पाहूयात. सुरुवातीला बघा केळी घेणार आहोत, तर 2 मध्यम आकाराची ना पिकलेली केळी घेतलीत. तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा जास्त पिकलेली केळी असतील ती घेतली तरीसुद्धा चालेल. आता केळी जरा बाजूला ठेवूयात. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आपण घेणार आहोत 1 कप इतका रवा. तर रवा हा बारीक मोठा कुठलाही घेऊ शकता. तर तुम्हाला जो इथं कंटेनर दिसतोय तो जर तुम्हाला घ्यायचा असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं लिंक दिलेली आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. आता बघा घेतलेला जो रवा होता का नाही तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि मिक्सरला जमेल तितका आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. जरी रवा तुमचा बारीक असेल ना तरीसुद्धा एकदा मिक्सरला असं फिरून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि जी आपण केळी घेतली होती ना त्याच्यावरची सालं काढून घेऊयात. केळीसुद्धा 2 प्रकारची असतात बघा, एक अशी आणि एक दुसरी गावठी इलायची केळी असतात. कुठली तुम्हाला केळी मिळतील ती घेऊ शकता. फक्त जर तुमच्याकडे छोटी वेलची केळी असेल ना तर अगदी 3 वापरलात ना किंवा 4 वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा केळी सोलून झाली ना आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. 1 कप दूध घेतलं होतं बघा, त्याच्यातलं अर्धा कपच दूध घातलं आहे, बाकीचं दूध बाजूला ठेवलेलं आहे. पुढे लागलंच तर तुम्हाला मी सांगेल. आता काय करायचं आहे, ह्या दुधामध्ये ना आपल्याला ही केळी मॅश करून घ्यायची आहेत. आता तुम्ही म्हणाल मिक्सरला फिरून घेतला तर चालणार नाही का? केळी मिक्सरला फिरून घेतल्यामुळे ना जरा त्याची पेस्ट काळपट होते, शिवाय एकदमच पेस्ट होते. मग तसं नको हवं आहे, मला थोडेसे असे केळीचे तुकडे झालेले हवेत, त्याच्यामुळे ना मी असे मॅशच करून घेते. बाकी तुमची आवड, अगदी मिक्सरला फिरून घेतला तरीसुद्धा चालेल. पण पिकलेली केळी तुम्ही जर अशा काटे चमच्याने मॅश केलात ना तर सहजपणे आपली मॅश होतात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं गूळ. केळी ही आपली पिकलेली होती त्याच्यामुळे गूळ जरा कमी वापरला तर पाऊण कप इतका गूळ वापरला, म्हणजे ना गूळसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये मॅश करता येईल. गूळ केळी तुम्ही पावभाजीच्या मॅशरने असं मॅश केलात ना तर छान प्रकारे त्याचा एकजीव होतो बघा. मिक्सरला राडा घालण्याची काहीच गरज पडत नाही. बघा सर्वांचा छान असा एकजीव झालेला आहे, म्हणजे गूळ केळी आणि दूध ह्यांचा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे जो मिक्सरला बारीक केलेला होता ना तो रवा. संपूर्ण इथं रवा घातला आणि पुन्हा आपण छान असं मिसळून घेणार आहोत, म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुटळ्या होता कामा नये. त्याच्यामुळे बघा तुमच्याकडे जर मिक्सर असेल तर त्यांनी असं छान प्रकारे हे फेटून घ्यायचं आहे. जिथं मी रवा वापरला ना तिथं तुम्ही मैद्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरू शकता, अगदी बटर वापरू शकता. तेलाचं प्रमाण सांगायला गेलं तर पाव कप असतं बघा, त्याच्या निम्मे इतकं तेल घेतलेलं आहे. शिवाय आपण तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना ती 1 पळी इतकं घेतलेलं आहे. शिवाय जर पोहे खायचे चमचे सांगायला गेलं तर साधारण 6 ते 7 चमचे इतकं तेल घालायचं आहे.
आता तेलसुद्धा छान प्रकारे मिसळून झालं की याच्यामध्ये घालणार आहे 2 चमचे इतकी दूध पावडर. अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण चव टेस्ट छान येते ना, मग जर असेल तर नक्कीच वापरा. अगदी दूध पावडर 10 रुपयाला एक पॅकेट मिळतं बघा, ते एक पॅकेट इथं वापरू शकता. पुन्हा छान प्रकारे हे इथं मिसळून घेतलेलं आहे. सुरुवातीला तुम्हाला सांगायचं राहून घेतलं की दूध जे आपण वापरलं ना ते साधं वापरलं, म्हणजे गरम वगैरे वापरलेलं नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 10 मिनटं बाजूला ठेवूयात, म्हणजे जो रवा वापरला ना तो छान प्रकारे फुलेल. मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव सांगितलं नव्हतं, पण थोडक्यात तरी अंदाज आलाच असेल. तर आज आपण करत आहोत बनाना फ्लेवरचा रवा केक, त्याचीच इथं तयारी चालू आहे. आता केक बेक करण्यासाठी इथं माझ्याकडे केक टीन आहे, त्याच आकाराचा ना इथं बटर पेपरसुद्धा कापून घेतला आणि तेल लावून घेतलेला आहे. अगदी तुम्ही घरामधला एखादा स्टीलचा डबा किंवा आपला कुकरचा डबा असतो तो घेतला, त्याला तेल लावून बटर पेपर घालून घेतला तरीसुद्धा चालेल. आपल्याला ही तयारी अगोदरच करायची आहे. आता केक बेक करणार आहोत ते म्हणजे पातेल्यामध्ये अगदी तुम्ही कढई वापरा तरीसुद्धा चालेल. गॅस बारीक ठेवला आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आहे, घट्ट झाकून ठेवून आपण 10 मिनिटांना हे पातेलं जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत बघा 10 मिनिटानंतर ना हे मिश्रण आता आपण पाहत आहोत आणि तुम्हाला बघा इथं घट्ट झाल्यासारखं दिसत असेल, कारण ह्याच्यामध्ये जो रवा वापरला ना तो फुललेला आहे म्हणून. तुम्हाला बघा इथं मध्येत मध्येत केळीचे तुकडे दिसत असतील, पण काहीच हरकत नाहीत, एकदम मस्त आपला केक होणार आहे. थोडंसंच मीठ घातलेलं आहे बरं का चवीसाठी, अर्धा चमच इतका बेकिंग पावडर आणि पाव चमच इतका बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घातलेला आहे. त्याचबरोबर 4 ते 5 इतके वेलची ना मी कुटून घेतल्यात, म्हणजे फ्लेवरसाठी. अगदी तुम्हाला केळीचा स्ट्रॉंग फ्लेवर हवा असेल तर तुम्ही वेलची पूड नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता सर्व कसं आपल्याला फटाफट मिसळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर आपल्याला जरासुद्धा हे मिश्रण वेळ वाया न घालवता ठेवायचं नाही, लगेच ते केक टीनमध्ये ना असं ओतून घ्यायचं आहे. म्हणजे कसं बेकिंग पावडर बेकिंग सोडा ना तो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच त्याचं काम चोखपणे बजावतो. जर तुम्ही हे अगोदरच बेकिंग पावडर बेकिंग सोडा घालून जर ठेवलात आणि नंतर मग तुम्हाला केक ज्याच्यामध्ये बेक करायचं आहे त्याची जर तयारी करत बसला तर केक तुमचा पाहिजे तसा फुलला जाणार नाही, बसला जाईल. त्यामुळे तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. आता वरून तुम्हाला आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. इथं जरा मी काजू आणि बदाम ह्याचे काप घातलेले आहेत, तुम्ही अगदी तुटी फुटी घालू शकता, शिवाय काहीच नाही घातला तरीसुद्धा चालेल. पातेलं बघा अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता लगेच आपल्याला हा केक टीन ना ह्या स्टँडवरती ठेवायचा आहे. वरती आपण घट्ट झाकण ठेवूयात, गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे आणि वरती काहीतरी आपण घट्ट झाकण ठेवूयात आणि आपण ना 30 मिनिटानंतर पाहणार आहोत. आता बघा बरोबर ना 30 मिनटं झालेत. 30 मिनिटांतर झाकण काढलं, केक छान प्रकारे फुलून वर आलाय, पण मध्यभागी थोडासा ओलसर आहे, त्याच्यामुळे ना पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवलं, एक खलबत्ता ठेवला वजनसाठी आणि एक ना आता मी 40 मिनिटानंतर पाहत आहे. बघा मध्येच जो केक होता ना ओलसर तो आता वाटत नाही आणि आपला केक कसा तयार झाला ओळखण्यासाठी मध्यभागी आपल्याला सुरी घालून बघायची आहे. बघा सुरी क्लीन आली म्हणजे हा केक आपला छान प्रकारे बेक झाला आहे किंवा तयार झाला आहे समजायचं. आता आपण हा बाहेर काढून घेऊयात. पातेल्यामध्ये आपण मीठ किंवा पाणी कशाचाच वापर केला नव्हता, फक्त रिकामच पातेलं अगोदर गरम करायला ठेवलं होतं.
आता बघा केक टीन हा असा ठेवायचा आहे. अगदी छान फुलला आहे केक आणि मऊसुद्धा झाला आहे बघा. पण थंड झाल्याशिवाय आपल्याला ह्याच्यातनं बाहेर काढायचा नाही. मग ह्याच्यावरती असा कपडा टाकून ठेवायचा, म्हणजे केकच्या वरचा जो भाग आहे, ज्या वरचं आवरण आहे ना, ते कडक होत नाही, मस्त सॉफ्ट असा आपला केक राहतो. साधारण 15 ते 20 मिनिटांना मी असंच ठेवलं होतं. छान प्रकारे हे केक आपला थंड झाला आहे. मग आता आपल्या त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या सोडून घेऊयात आणि केक हा आपण ह्या केक टीनमधून बाहेर काढून घेऊयात. अगदी सहजपणे हा केक आपला बाहेर आलेला आहे. आता जर घरच्या घरी केक करायचा असेल, जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर बटर पेपरच्या ऐवजी काय वापरायचं माहिती आहे का, घरातील कुठलंही कोरं पाणी घ्यायचं आणि त्याला ना दोन्ही बाजूने तुम्हाला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याचा वापर तुम्ही बटर पेपर म्हणून वापरू शकता. झाला इथं तुमच्या घरच्या घरी बटर पेपर तयार. आता केक बघा अगदी छान जाळीदार आणि मऊ बघा, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही इतका छान मऊ आणि आतून जाळीदार होतो बरं का. तर ज्यावेळेस आपण केकचं मिश्रण केलं त्यावेळेस तुम्ही थोडासा याच्यामध्ये रंग वापरला असतात ना येल्लो, तर केकला रंग छान आला असता. पण घरी मी मुलांसाठी खाण्यासाठी करत असल्यामुळे ना रंग वापरलेला नाही. आता बघा हवेत त्या आकारामध्ये तुम्ही केक कापू शकता. केक कापण्यावरूनच तुम्हाला अंदाज येतच असेल अगदी किती छान झालेला आहे. ज्यावेळेस बघा आपण रवा हा मिक्सरला फिरवला, तुम्हाला सांगितलं रवा बारीक असो किंवा मोठा असो मिक्सरला फिरवायचा, कारण ना रवा जर मिक्सरला फिरवला ना तर रवा केकला ना बघा छान प्रकारे बाइंडिंग येते, शिवाय तो सुटसुटीत मोकळा मोकळा असा होत नाही, छान प्रकारे होतो. त्याच्यामुळे रवा बारीक असो किंवा मोठा तो मिक्सरला फिरवून घ्या. बघा आता इथं तुम्हाला मोडून सुद्धा दाखवला, अगदी मऊसूतून आतून जाळी बघा हो, अगदी स्पंजी असा केक झालेला आहे. केक करायला देखील सोपं आहे. जिथे मी गूळचा वापर केला तिथं तुम्ही साखरेचा वापर करू शकता, शिवाय जिथे दुधाचा वापर केला तिथं पाण्याचा वापर करू शकता. बाकी सर्व साहित्याचं प्रमाण एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं तुम्हाला परफेक्ट असं मिळून जाईल. मुलांना बाहेरचे पदार्थ देण्याच्या ऐवजी ना तुम्ही घरच्या घरी असे पौष्टिक पदार्थ बनवून देऊ शकता, जे की करायला सोपे आहेत, बिघडण्यासारखं काहीच नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा केक आवडतो बरं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.